नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 30 ऑगस्ट आहे आणि आज आपण पाहूयात की परतीच्या पावसाबद्दल बऱ्याचशा कमेंट्स आल्यात. हा परतीचा पाऊस केव्हा सुरू होऊ शकतो किंवा त्याचे काय निकष आहेत, तसेच आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील यासंबंधीचा सविस्तर अंदाज यात आत्ता आपण पाहूयात. पण त्यापूर्वी या चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम म्हणजे परतीचा पाऊस केव्हा सुरू होतो तर सर्वसाधारण 17 सप्टेंबरपासून राजस्थानमध्ये हवेचं उच्च दाबाचं क्षेत्र तयार होतं आणि घड्याळाच्या आकाराच्या दिशेने या ठिकाणाहून वारे वाहू लागतात आणि याच उच्च दाबामुळे त्या ठिकाणचं बाष्प पूर्णतः नाहीसं होतं आणि त्या ठिकाणाहून मान्सून माघारी निघाला असं हवामान विभाग डिक्लेअर करतं. आणि जेव्हा त्या ठिकाणाहून माघारी मान्सून निघतो तेव्हा मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाला असं आपण म्हणू शकतो. पण आत्ता काय होतंय तर याच्या उलट स्थिती आहे. या ठिकाणचा जो काही हवेचा दाब आहे तो खूप कमी आहे आणि तुम्ही पाहिलं असेल मध्य प्रदेशमध्ये डिप्रेशन झालं, राजस्थानकडे गेले त्याचं डीप डिप्रेशन झालं, गुजरातमध्ये हे डीप डिप्रेशन थोडंसं थांबलं आणि आत्ता अरबी समुद्रामध्ये हे त्या डीप डिप्रेशन गेल्याने याचं चक्रीवादळात रूपांतरसुद्धा झालेलं आहे. आणि ऑगस्टमध्ये सहसा चक्रीवादळ अरबी समुद्रामध्ये सुद्धा बनत नाहीत किंवा बंगालच्या उपसागरात क्वचितच बनतात. आणि हे जे काही चक्रीवादळ बनलेलं आहे 1976 नंतरचं हे दुसरं चक्रीवादळ आहे की 1976 नंतर आत्ताच या ठिकाणी एक चक्रीवादळ तयार झालेलं आहे. आणि याचाच अर्थ काय, या ठिकाणचा हवेचा दाब कमी आहे आणि मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला वातावरण पोषक अजूनही नाही. तसेच बंगालच्या उपसागरात अजून एक नवीन सिस्टीम तयार झालेली आहे, एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे, याचंही पुढे डिप्रेशन होईल. हे अशा प्रकारे उत्तर पश्चिम दिशेने मध्य प्रदेशकडे जाईल, त्यानंतर राहिलेला ह्याचा भाग राजस्थानकडे जाण्याचा सुद्धा अंदाज आहे. म्हणजेच काय तर राजस्थानवरचा हवेचा दाब अजून तरी लवकर काय वाढताना दिसत नाहीये. आणि मान्सूनच्या पुढच्या प्रवासाबाबत बोलायचं झालं तर कदाचित हा प्राथमिक अंदाज आहे, यामध्ये पुढे बदल होतीलच, पण 25 सप्टेंबरपर्यंत तरी मान्सून राजस्थानमधून माघारी फिरण्यासाठी सध्या तरी जे काही मॉडेल्स आहेत लांब पल्ल्याचे त्यांच्यानुसार हा हवामान अनुकूल दिसत नाही. 25 तारखेनंतरच मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होऊ शकतो आणि तेव्हाच आपण म्हणू शकतो की मान्सून माघार निघालेला आहे किंवा परतीचा पाऊस राज्यामध्ये सक्रिय झालेला आहे. तोपर्यंत जे काही कमी दाबाचे क्षेत्र बनतात त्यामुळे गडगडाटी पाऊस काही वेळासाठी मान्सूनच्या सरीसुद्धा राज्यामध्ये अजून आपल्याला पाहायला मिळू शकतात. पण जसं आपण ऑगस्टमध्ये पुढे जात, ऑगस्टनंतर सप्टेंबरमध्ये पुढे जातो तेव्हा मान्सूनच्या पावसाची शक्यता ही हळूहळू कमी होते आणि गडगडाटी पावसाची शक्यता थोडीशी वाढते. पण तरीसुद्धा सप्टेंबरच्याही काही काळामध्ये हे जे काही सिस्टीम आहे ही मध्य प्रदेशकडे आल्यानंतर राज्याच्या पश्चिमेकडील भागांमध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचे भाग असतील, कोकणाचे भाग असतील, मान्सूनसारखा पाऊस पुन्हा एकदा लागण्याची शक्यता आहेच. मग त्याच्या अपडेट्स अजून जशा अजून क्लिअर होतील तशा तुम्हाला नक्कीच आपण देऊ. पण यंदाचं जर आपण परतीच्या पावसात बोलायचं झालं तर यंदा पावसाळा लांबलेला आहे, लांबणार होता ते आपण अंदाजही सांगितलेलं आहे आणि जास्त पाऊस अजूनही आपल्याला पाहायला मिळणार आहे सप्टेंबरमध्येही आणि ऑक्टोबरमध्ये सुद्धा आपल्याला राज्यात पाऊस हा पाहायला मिळेल. सध्या जर आपण पाहिली की ही सिस्टीम जी आहे ती सकाळीच याचं चक्रीवादळात रूपांतर झालेलं आहे. उत्तर पूर्व जो काय अरबी समुद्र या ठिकाणी सिस्टीम आहे पश्चिमेकडे जाईल. 31 तारखेला 31 तारखेपर्यंत चक्रीवादळ राहील आणि तिथून पुढे ह्याचं डिप्रेशन म्हणजे डीप डिप्रेशनमध्ये याची तीव्रता कमी होईल आणि हे दूर निघून चाललेलं आहे आपल्या देशापासून. याचा तुर्तास आपल्याला काही धोका नाही. गुजरात किनारपट्टीला 1-2 दिवस जोरदार वादळी वारेसुद्धा आपल्याला या सिस्टममुळे पाहायला मिळणार आहेत. आणि हे जे काही चक्रीवादळ असना हे काही नाव आहे याला, हे नाव पाकिस्तानने सुचवलेलं होतं आणि हे असना चक्रीवादळ आहे. बाकी सध्याची स्थिती जर आपण पाहिली राज्यामध्ये तर राज्यात जे काही पावसाचे ढग दाटलेले आहेत. विदर्भाचे भाग आहेत, नागपूर, भंडाऱ्याचा काय गोंदियाचा काय भाग आहे, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, अमरावती, त्यानंतर बुलढाणा, बीड, लातूरच्या काही भागांमध्ये गडगडी पावसाचे ढग आहेत. धुळ्यामध्ये काही ठिकाणी तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या घाटाच्या आसपासही पावसाचे ढग हे दाटलेले दिसत आहेत. ज्यावर आपण याही अगोदर अंदाज दिलाच होता. आणि रात्रीचा जरी अंदाज पाहिला तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, जालन्यातील काही भाग, बीडचे काही भाग, धाराशिव, लातूर, सोलापूरचे पूर्वेकडील काही भाग किंवा दक्षिणेकडील काही भाग, नांदेड तसेच जळगाव, धुळेच्याही काही ठिकाणी आज रात्री गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर घाट, गोव्याच्या काही भागांमध्ये थोड्याशा पाऊस राहतील. पुणे घाट, नाशिक घाट, सातारा घाट, कोल्हापूरच्या घाटाकडे सुद्धा पावसाचा अंदाज आजसाठी आहे. साधारणतः तालुक्याने पाहिलं तर साक्री, धुळे, पारोळाच्या आसपास थोडासा पाऊस होऊ शकतो. त्यानंतर देऊळगाव राजा, लोणारच्या आसपास, मेहकरच्या आसपास पावसाची शक्यता राहील. बीडचं जर पाहिलं तर धारूरच्या आसपास किंवा इकडे आष्टीच्या आसपास पावसाची शक्यता आहे किंवा पूर्वेकडील भागांमध्ये सुद्धा अजून बीडमध्ये पाऊस होऊ शकतो. वडवणच्या आसपास, लातूरमध्ये सुद्धा बऱ्यापैकी पाऊस किंवा गडचिरोलीत जर पाहिलं तर अहेरी, एटापल्ली, भामरागडच्या आसपास जोरदार पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. आणि जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या जी काय राज्यात पावसाची शक्यता आहे त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळच्या काही भागांमध्ये मुसळधार तर एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील, गडगडाटी पाऊस असेल हा. त्यानंतर भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, नांदेड या भागांमध्ये सुद्धा मुसळधार काही ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता राहील. अकोला, बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव, लातूर याही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. अजून पश्चिमेकडे गेलात तर धुळेचा पूर्व भाग, नाशिक पूर्व, नगर पूर्व, पुणे, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिवचे बरेचसे भाग असतील. या ठिकाणी काही भागांमध्ये थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील, तर काही ठिकाणी हवामान कोरडं राहण्याची शक्यतासुद्धा आहेच.
रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्गामध्ये हलक्या मध्यम पाऊस राहतील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा राहिलेला भाग किंवा इकडे नाशिक, पुणेचे घाटाकडील भाग असेल, साताराच्या घाटाकडील भाग असेल, या ठिकाणी क्वचितच हलक्या मध्यम पाऊस होतील. विशेष मोठ्या पावसाची शक्यता बाकी इतर ठिकाणी सध्या दिसत नाही. जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या अमरावती, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यासोबतच भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, पुणे आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाकडून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर नंदुरबार, धुळे, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाकडून देण्यात आलेली आहे. त्यासोबतच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये कुठेतरीच हलक्या पाऊस सरी होण्याची शक्यता हवामान विभागाने दिली. तुर्तास या जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे हवामान विभागाने दिलेले नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. तुम्ही सकाळचा जर साप्ताहिक अंदाज नसेल पाहिला तर नक्कीच पहा आणि इथून पुढे सुद्धा परतीच्या पावसाचे ज्या काही अपडेट्स अजून येतील, अजून जशा क्लिअर अपडेट्स होतील तशा तुम्हाला या चॅनलमार्फत आम्ही तुम्हाला कळवणार आहोतच. आणि ते अपडेट्स पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.